दिल्लीत बसलेल्या एका व्यक्तीला बेरोजगार करा म्हणजे सर्व युवकांना रोजगार मिळेल असे उद्गार काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांनी काढले सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात युवा संवाद विथ आमदार प्रणिती शिंदे या कार्यक्रमाचं आयोजन सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांच्याद्वारे करण्यात आलं होतं कार्यक्रमाची सुरुवात गरजा महाराष्ट्र माझा या गीताद्वारे करण्यात आली या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करताना सुदीप चाकोते म्हणाले की शहर उत्तर विधानसभेत सेवादल यंग ब्रिगेड कार्यकर्त्यांकडून दररोज किमान दोन हजार घरांपर्यंत पक्षाचा प्रचार पोहोचेल सोलापूर लोकसभा मतदारसंघातून आमदार प्रणिती शिंदे यांना सोलापूरच्या पहिल्या महिला खासदार म्हणून आपण दिल्लीत पाठवू त्या कॅबिनेट मिनिस्टर होतील तर राहुल गांधी हे भारताचे पंतप्रधान होतील त्यासाठी सर्व युवकांनी दिल्लीत बसलेल्या एका व्यक्तीला बेरोजगार केलं पाहिजे म्हणजे सर्व युवकांना रोजगार, रोजगार मिळेल अशा शब्दात सुदीप चाकोते यांनी भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर कडाडून टीका केली या प्रसंगी बोलताना माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे म्हणाले की यावेळी लोकसभा निवडणुकीत आमदार प्रणिती शिंदे यांना निवडून द्या त्या गोरगरीब मागासवर्गीय आणि दलित वर्गासाठी केंद्रात काम करतील या प्रसंगी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम मेहत्रे माजी आमदार विश्वनाथ चाकोते काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे सिद्धाराम चाकोते सुरेश हसापुरे उदयशंकर चाकोते प्राध्यापक अशोक निंबर्गी केदारनाथ उंबरजे महिला अध्यक्षा प्रमिला तुपलोंडे सुनील रसाळे अशपाक बळोरगी अशोक कलशेट्टी संजय कुऱ्हाडे विवेक कन्ना राजेंद्र शिरकुल धीरज बंदपट्टे रेखा बिनेकर नूर अहमद नालवार मल्लीनाथ सोलापुरे मौलाली शेख अमीर शेख रवींद्र मेहत्रे सागर कोळी दत्ता पवार नितीन हळसकी रुपेश तडसरे शेखर पाटील नागराज बिराजदार सुनील बंदपट्टे यांच्यासह शहर उत्तरमधील काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते बहुसंख्येनं उपस्थित होते काहीतरी हैदराबाद मध्ये झोमॅटो अमेझॉन आणि टायर केलं होतं सोलापूरला तसं मी माझ्याकडे एकशे अडोतीस आहे त्यांना आपण टार्गेट केलेलं आहे दररोज त्यांनी तीन हजार धराला जात आहे आपण काहीच कार्य काय आहे असे काहीतरी आउट ऑफ द पाऊस थिंकिंग आपण सगळ्यांनी एकत्र येऊन कॉर्नर मीटिंग म्हणा होम टू होम असेल किंवा झूम मीटिंग असेल या पद्धतीने आपण एक निर्धारित शपथ घेऊ की ताईला निवडून आल्याशिवाय आपण स्वास्थ बसणार नाही आमच्या एकत्र सगळे माझ्या व्यक्ती मध्ये कार्यकर्ते मला आणि वगैरे सगळे या ठिकाणचे रात्र दिवस ते बरोबर असायचे तर इथं उपस्थित राहिला सगळेजण आणि दोन विश्वास केला आता एवढे लोक आहेत यांनी जर दहादा कार्यकर्ते म्हटलं मतदार म्हटलं तर झाले हो म्हणून आपण हे काम करूया आणि नेतानी ने पुढे जाऊया